आहे, साधुत्वाचं लक्षण आहे. पंचवीस ते हेच कुस्ती हेच कुस्ती सुंदर घोट्यात पट काढलेला आहे. एका पायावरती नाचतोय माऊली जमदाडे. काय कुस्ती! सरळ मैदान कुस्ती जीवनवरती लाईव्ह. अशोकांना किती लाईव्ह आहे, किती व्ह्यूज आहेत, हजारो लोक मैदान बघताय. दीड लाख रुपये इनामाची कुस्ती बर का सभापती. पैलवानांच्या वरती पाठीव टाकला, हाताचा घुटना मानेवरती ठेवला. सुप्रसिद्ध पैलवान आदम शेख यांचा तो चिरंजीव युनुस शेख यांचा पुतण्या आणि महाराष्ट्रातला आजचा युवा कुस्तीगीर समीर शेख यांचा तो बंधू आहे. नाव बाला शेख. पंच म्हणून लाभले आदरणीय बाजीराव पाटील साहेब आणि मैदानाचं धावतं समोर सन्मान्य सभापती विजयभाऊ खोत यांच्या वतीनं पाचशे. बापरे! संपलेल्या कुस्तीमध्ये पुढे हलगे इस्लामच्या नावावर.